छत्रपती शिवाजी महाराजांसंदर्भात आक्षेपार्ह विधान करणाऱ्या आणि इतिहास अभ्यासक इंद्रजीत सावंतांना फोनवरून धमकी देणाऱ्या प्रशांत कोरटकरचा जामीन कोल्हापूर जिल्हा सत्र न्यायालयानं फेटाळलाय. त्यामुळे कोरटकरला कोणत्याही क्षणी अटक होण्याची शक्यता आहे. कोरटकरनं कोर्टाकडे 7 दिवस अटकेपासून संरक्षणाची मागणी केली, मात्र तीही फेटाळण्यात आली.
कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
प्रशांत कोरटकरचा जामीन अर्ज फेटाळलेला आहे. जामीन अर्ज फेटाळल्यानंतर त्यांनी पुन्हा एक नवीन विनंती कोर्टाला केली होती की आत्तापर्यंत आपल्याला अंतरिम जामीन आहे तो 7 दिवसासाठी कंटिन्यू करावा. त्याच्यासाठी त्यांनी मुंबई हायकोर्टाच्या एका केसचा दाखला दिला आणि पुन्हा आपल्याला 7 दिवस प्रोटेक्शन मिळावं अशी विनंती केली.
कोरटकरची ऑडिओ क्लिप व्हायरल झाल्यानंतर कोरटकर विरोधात राज्यभरातून संतप्त भावना व्यक्त झाल्या होत्या. गुन्हा दाखल होताच कोरटकर फरार झाला होता.